हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज संडे आहे आणि आता फौजींचा नाश्ता वगैरे झाला. फौजी थोडे लेट गेले, आता 9 वाजले आहेत. फौजी रोज 8ला जातात, आज 8:30ला गेले होते. माझी आंघोळ झाली आणि फौजींचा नाश्ता वगैरे झाला. अर्णवचा पण नाश्ता झाला आहे, कारण त्याला अभ्यास वगैरे होता. तर म्हटलं मी दुपारी आंघोळ करतो. त्यानं ब्रश वगैरे करून नाश्ता केला. आणि आजचं वातावरण म्हणाल तर आज परत ऊन आलं नाही, <clears throat> थंडी आहे आज पण. आणि सकाळपासून असं आभाळ आल्यासारखं आहे, एकदम दमट वातावरण आहे. आणि चला मग आता मी माझा वगैरे नाश्ता करते. कुणाल उठला आहे पण अजून ब्रश वगैरे नाही केला, त्याचा नाश्ता थोड्या वेळानं होईल. आणि आजचं माझं संडेचं रुटीन कसं आहे ते तुम्हाला मी दाखवीन. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग. आणि आज मी नाश्त्याला डोसे बनवणार आहे, म्हणजे मसाले डोसे, कांदा वगैरे टाकून छान. तर चला मग आता बनवते. अयो, आणि लाईट गेली आहे आता, लाईटीचा खूपच प्रॉब्लेम असतोय. आणि कांदा, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची आणि थोडी कोथिंबीर टाकली आणि सगळं असं छान टाकून घ्यायचं याच्यावरती. थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं.
दोन दोन कलर, अलग अलग कलरचे
बघते आणि बघा इथं आता डोसा बनला आहे, छान असा बनलाय. फोल्ड करायचा आणि दोन्ही साईडने एकदम छान असा भाजून घेऊया आपण. आणि मस्त असा प्लेटमध्ये घेऊन गरमागरम खायचा. आणि आजचा नाश्ता असा आहे माझा, मसाले डोसे. आणि लाईट गेली आहे त्यामुळे काही दिसत नाही. आणि आता इथं माझा नाश्ता वगैरे करून झाला होता आणि लाईट आली होती, तर म्हटलं चला लगेच केस वगैरे सुकवून घेते, कारण आज ऊन पण नाही आणि मग मी केस धुतले होते तर माझं डोकं वगैरे खूपच दुखतं. तर म्हटलं चला पहिलं मी केस वगैरे पूर्ण सुकवून घेते, त्याच्यानंतर बाकीचे कामं आवरते. आणि मला ना डोकं धुतलं की खूप अशी थंडी पण वाजते आणि डोकं पण खूप दुखतं, दिवसभर डोकं दुखतं. तर म्हटलं चला पटपट पहिलं लाईट आहे तोपर्यंत हे महत्त्वाचं काम आहे, हे पहिलं करून घेते. आणि त्याच्यानंतर कामं तर काय होतच राहतील, दिवसभर कामं काय संपतच नाहीत. पण हे डोकं वगैरे सुकवणं ना, केस सुकवणं खूप महत्त्वाचं काम आहे थंडीच्या दिवसात तर खूपच. तर आता इथं चालले होते माझे केस वगैरे सुकवायचे. चला मग मी पटपट केस वगैरे सुकवून घेते आणि बाकीचं रुटीन काय काय आहे दाखवते.
आणि आता माझा आणि मुलांचा नाश्ता वगैरे झाला. अर्णवनं तर अगोदरच केला होता, कुणाला मी आत्ता केला. आणि आज मी थोडी केस धुतली होती. म्हटलं काल ऊन पडलं होतं, आज पण पडेल, पण आज काही ऊन नाही पडलं. तर बघा आजचं वातावरण पूर्ण धुकं झालं आहे.
बघू शकता तुम्ही पाठीमागं. आणि जास्त असं काही ऊन नाही पडलं, काल खूप छान ऊन होतं. तर म्हटलं चला केस वगैरे धुया, वाळतील. तर मी आता केस वगैरे सुकवली आहे थोडीशी. तर मग आजचं रुटीन बघूया. आता मला कपडे जास्त नाही धुवायचे, थोडीशी धुवायचे आहेत. बाकीचे तर की मी काल सगळी धुवून टाकली होती, आज काय एवढी जास्त कपडे नाहीत. चला मग कृणाल काय करतोय बघूया. आणि आता बघा आज बाहेर कोणच नव्हतं खेळायला, कारण जास्त ऊन नसल्यामुळं कोणच नाही आज. आणि मला ना एक 2-3 कमेंटवर थोडं बोलायचं आहे. म्हणजे कमेंट काय असं वाईट नाही, छानच कमेंट आहेत, पण तो माझा प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्या कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही. तर मी म्हटलं चला आज मी थोडं व्हिडिओमध्ये बोलतेच. तर कमेंट अशा होत्या की तुम्ही जम्मूमध्ये कुठं राहता फौजींसोबत? आम्ही जम्मूमध्ये आहे सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही जिथं राहतो ना ते मला सांगू शकत नाही मी, कारण फौजचे असे काही काही रूल असतात की आपण सगळ्या डिटेल्स वगैरे देऊ शकत नाही. आणि एक मी म्हणजे मी फौजी पत्नी आहे तर त्याच्या ह्यानं मला माहिती आहे काय काय गोष्टी आहेत त्या, त्यामुळे मी तुम्हाला शेअर नाही करू शकत. आणि बाकीचं म्हणजे तुम्ही कुठले आहात, तर आम्ही सांगलीचे आहात, म्हणजे सांगलीचे आहे आम्ही. सांगलीपासून थोड्या अंतरावर आमचं गाव आहे. आणि आता मी लगेच गावाचं माझ्या नाव सांगणं असं मला वाटत नाही लगेच सांगावं, थोड्या दिवसानं मी सांगेन आमच्या गावाचं नाव वगैरे काय आहे. पण सांगलीपासून जवळ आहे आणि जम्मूत आम्ही राहतो. आणि कसं मी तरी म्हणतो सगळ्याच फौजी पत्नीने वगैरे म्हणजे, आणि जे मला विचारलं आहे ना म्हणजे तुम्ही कुठले, जम्मूमध्ये कुठे, ते पण एक फौजी वाईफ आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही पण जरी असं कुठं म्हणजे ह्याच्यावर असला यूट्यूबवर वगैरे तर तुम्ही माहिती अशी काही देऊ नका, कारण तर आपल्याला असं म्हणजे माहीत नसतं कधी कधी कुणाला. मला पण ह्या गोष्टी माहीत नव्हत्या, मला फौजीने सांगितलं की आपण यूट्यूबवर आहे तर आपण ह्या सगळ्या गोष्टी शेअर नाही केल्या पाहिजेत. तर मी म्हटलं चला मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये सांगेन की असं काही मी सांगू नाही शकत तुम्हाला, त्याबद्दल सॉरी. बाकीचे काही तुमचे प्रश्न असतील तर विचारू शकता, मी त्याचे तुम्हाला नक्की आन्सर देईन. पण आम्ही कुठे राहतो कुठं काय हे सगळं मी नाही सांगू शकत. आणि गावी गेल्यानंतर गावाचं कसं वेगळं पडतं, तिकडल्या सगळ्या गोष्टी मी शेअरच करतो तुमच्यासोबत. इथं पण मी म्हणजे जेवढं क्वार्टरमध्ये आहे तेवढंच मी शेअर करू शकतो तुमच्यासोबत, बाहेरलं वगैरे काही शेअर करायला अलाउड नाही. खूप असे प्रॉब्लेम्स असतात आणि ते आम्हाला म्हणजे करावंच लागतं. असं काही नाही की आपण त्याच्या विरुद्ध जाऊन सगळ्या गोष्टी, कारण ते आपल्यासाठीच प्रॉब्लेमदायक ठरेल, त्यामुळं न सांगितलेलंच बरं आहे. आणि हा जम्मूमध्ये पोस्टिंग आहे आमचं, पण आम्ही मेन कुठं राहतो ते मी नाही सांगू शकत, त्याबद्दल सॉरी. आणि चला मग असेच मला कमेंट करत राहा छान छान, मी त्यांचे तुम्हाला उत्तर देईन. चला मग. आणि आता ना परत जम्मूमध्ये एकदम पूर्ण वातावरण पॅक झालं आहे. परत स्वेटर कॅप सगळं घातलं, म्हटलं आणि सर्दी नको व्हायला, कारण केस धुतले होते तर लगेच सर्दी होत्या. तर चला मग आता काय वातावरण असं बदलतच राहतं दिवसभर. चला मग आता बघूया काय काय आजचं रुटीन. आणि आता कुणाला वगैरे दूध द्यायचं आहे. आज ट्युशनला गेला, संडे आहे पण त्याचं ट्युशन आहे, कारण त्याच्या आता एक्झाम जवळ आले आहे तर संडेला पण त्याचं ट्युशन असतं. आता कुणाला मी दूध देऊन येते, कुणाला थोडा वेळ अभ्यास करायला बसवलंय मी. चला मग दाखवते त्याचं.
चल दूध पिऊन घे आणि मग लिही. त्याच्या इथं नको लिहू बाळा, इथं खाली लिहायचं. चल घे, दूध पिऊन घे. मी खोडतो तोवर. सरळ बस, दूध सांडेल. धर, उठून घे, सरळ बस. इकडं पाय कर, पाय इकडं कर. धर, सांडेल. कुणाल, एन ए ए सरळ काढ, ए आणि एन. गंध काढ नको, नाही मी मार देणार बघ. हो का, असं अर्धा सी आणि त्याला असं असं करायचं आणि असं करायचं, असं एन. दूध पी आणि ठेव. चल ठीक आहे, अभ्यास कर. आणि आता इथं सर्वांचा नाश्ता झाला होता, माझा आणि कुणालचा राहिला होता, तर आम्ही दोघांनी पण नाश्ता करून घेतलं, त्याला दूध वगैरे दिलं. तर म्हटलं चला आता भांडी वगैरे घासून घेते. आणि सकाळ सकाळची नाश्त्याची भांडी ना खूपच अशी पडतात, कारण सगळ्यांना वेगवेगळी प्लेट हे ते सगळं लागत असतं. आणि नाश्ता वगैरे झाला की मग भांडी म्हटलं पटपट घासून घेऊया. चला मग मी आता आवरते सगळं आणि भेटते थोड्या वेळात. आणि काल ना फौजीनी भाजी वगैरे आणली होती, ती चला म्हटलं लावून घेऊया. आणि बघा बटाटे किती मोठे मोठे घेऊन आले आहेत. चला काही हरकत नाही, थोडं चिरून वगैरे मी कुकरला लावीन. मला आलू पराठे वगैरे बनवायचे आहेत, आता अर्णवचे स्कूल ओपन होतील. तर चला पटपट भाजी लावून घेते. आणि रात्री खूप वेळ झाला होता फौजींना यायला, त्यामुळे मी रात्री काही आवरलं नाही. आता म्हटलं चला आवरून घेते. आणि कांदे बटाटे ठेवायचे माझ्या बुट्ट्या आहेत, त्याच्यात एका साईडला लसूण ठेवलाय. आणि हा लसूण मी गावाकडनंच घेऊन आली होती, तोच आहे लसूण, आता थोडासा राहिलाय. हा पत्ता कोबी आणलेला अजून शिल्लक आहे. आणि या मिरच्या आणल्या होत्या फौजीनी, त्या ठेवून घेते. त्याच्यानंतर टमाटर ते ठेवते म्हणजे छान राहील. आणि गाजर वगैरे आहेत, सलाद म्हणून खायला लागतायत. आणि हे मिरच्या आहेत, मिरच्यांना पण प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्येच ठेवते.
आणि मिरच्या या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी ठेवल्या आहेत. आणि एवढीच भाजी आणली होती. आता मी नंतर मला टाइम भेटल्यानंतर आणेन. चला मग आता ही भाजी मी सगळी ठेवते फ्रीजला लावून. आणि आता दुपारची वेळ झाली आहे. माझी घरातली कामं वगैरे आवरली, भांडी वगैरे झालं सगळं. आणि आज काही ऊन वगैरे पडलं नाही जास्त. आणि आता मला दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. कणिक वगैरे मळून ठेवली आणि वाटाणा बटाट्याची आमटी बनवली आहे मी. आणि बघा ही मला डाळ बनवायची आहे लालवाली, ही फौजींना आवडते तर म्हटलं चला आज बनवते. आणि सुकी सुकी डाळ बनवायची आहे. कांदा वगैरे चिरून घेतलाय, कांदा वगैरे टाकून मला आता ही डाळ बनवायची आहे. आणि चपात्या बनवीन, भात लावलाय कुकरला आणि चाललंय आता दुपारचा स्वयंपाक. आणि आज संडे आहे तर निवांत काम चालू आहे. चला मग म्हटलं आवरूया आता पटपट. आणि जास्त कांदा टाकून ही डाळ बनवली ना खूप टेस्टी बनती. ती मसूरची डाळ आहे ती आणि फौजींना खूपच आवडती. तर म्हटलं चला बनवूया. आणि मुलांना पण थोडी थोडी देईन खायला. आणि वाटाणा बटाट्याची आमटी बनवून ठेवली आहे मी. आता चपात्या वगैरे बनवायच्या. चला मग करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आता इथं मी दुपारच्या स्वयंपाकाची गडबड माझी चालू झाली होती. भाजी आमटी भात बनला होता, आता फक्त चपात्या राहिल्या होत्या. आणि थोड्याच वेळात फौजी पण येतील तर म्हटलं चला पटपट चपाती बनवून घेते. आणि लाईट परत गेली होती त्यामुळे सगळीकडे अंधार असा वाटत असेल. तर चला मग आता मी पटपट सगळ्या चपात्या वगैरे बनवते आणि स्वयंपाक लवकर आवरते, कारण आता फौजी येतीलच थोड्या वेळात. आता इथं आमचं जेवण वगैरे झालं आणि छान पिक्चर लागला आहे, कारण आज संडे आहे तर टीव्हीला पण छान छान पिक्चर लागतात. तर बघा इथं साऊथचा पिक्चर लागला आहे आणि मला साऊथचे पिक्चर वगैरे खूप आवडतात. तर म्हटलं चला भांडे वगैरे नंतर करीन. आणि आता इथं माझं पिक्चर वगैरे बघायचं चाललंय. चला मग आज थोडा संडे आहे तर छान एन्जॉय करूया संडेचा दिवस, मस्त असा पिक्चर बघू. आणि ना <clears throat> आज मी पण थोडे झोपून गेली दुपारी, थोडा वेळ पिक्चर बघितला, त्याच्यानंतर कुणाला झोपायला गेली आणि माझी पण झोप लागली. मग भांडी वगैरे अजून तसंच पडलं आहे, किचन कट्टा पूर्ण तसाच आहे. चला म्हटलं काही हरकत नाही, कारण रोज रोज तर मला झोपायला मिळत नाही. आणि आज थोडा टाईम भेटला आणि जास्त काम नव्हते, फक्त भांडी वगैरे राहिली होती. तर म्हटलं काही हरकत नाही, भांडी वगैरे आता नंतर करीन. तर आता उठल्या तर 4 वाजले आहेत. आहे अजून फौजी आज लेट जातील, कारण संडे असल्यानंतर ते थोडं लेटच जातात, 5-5:30 वाजता जातील.
तोपर्यंत माझी सगळी कामं आवरतील. चला फौजींना चहा पण करायचा आहे आणि आता पटपट सगळं आवरून चहा वगैरे ठेवते. चला मग. आणि बघा आता इथं माझं किचन वगैरे एकदम क्लीन झालं आहे सगळं, भांडी वगैरे सगळं घासली. ॲक्वाला पाणी संपलं होतं, पाणी पण लावलं आणि खूप छान किचन वगैरे क्लीन वगैरे केलं. आणि आता ना माझी घरातली तर सगळं किचन वगैरे क्लीन झालं आहे. थोडा टाईम आहे, आज ऊन काही जास्त नाही पण थंडी पण एवढी जास्त नाही, कारण काल जास्त कडक ऊन पडल्यामुळे थंडी थोडीफार कमी झाली आहे. तर अर्णव म्हणतो मम्मा चल थोडं फिरून येऊया बाहेर. कुणाल काही येत नाही कारण फौजी आहे, त्यामुळे कुणाल त्यांच्याजवळ TV वगैरे बघत आहे. तर कुणाला आणि मी थोडंसं वॉकिंग करून येत आहे. चला मग आता थोडं जाऊन फिरून येऊया, त्याला थोडं फिरवून आणते आणि त्याच्यानंतर फौजींना मला चहा वगैरे बनवायचा आहे. चला मग जाऊया. आणि आता इथं अर्णव तर चाललंय बघा आवरायचं, शूज वगैरे घालून घे म्हटलं कारण बाहेर थंडी आहे, हलकंसं ऊन पडले, जास्त काही कडक नाही. चल बा आवर पटकन, पप्पा जातील ना, वेळ होईल यायला आपल्याला.
ठीक आहे.
आवळ बांधले सुटत्या परत. आणि कुणाला बसवलाय, TV बघतोय, शांत बसलाय. चला मग जाऊया. आणि वॉकिंग करून आलो ना थोडं छान फ्रेश फील होतं. आणि आज बिल्डिंगमधल्या म्हणजे जास्त थंडी असल्यामुळे कोण बाहेर नाही आलं, तर म्हटलं काय हरकत नाही. अर्णव म्हटलं मम्मा आपण जाऊया, तर म्हटलं चला जाऊन येऊया.
चला
चला झालं. थांब.
आणि इथं मला बटाटे पण थोडे घ्यायचे होते, काल फौजीने आणले होते, पण म्हटलं चला छोटी छोटी साईज असली तर कसं कुकरलाही लावलं ना लगेच शिजतात. तर मी इथं बघत होते, पण भाजी काय एवढी चांगली नव्हती. आणि आता आम्ही भाजी वगैरे घेऊन घरी चाललो होतो आणि आमचं वॉकिंग वगैरे पण झालं होतं. तर म्हटलं चला आता फौजींना पण ड्युटीला जायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकर लवकर घरी निघालो होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.